पार्ट्या चैन करण्यासाठी चोरल्या दहा दुचाकी. Satara जिल्ह्यातील घटना. पार्ट्या व चैनी करण्यासाठी दुचाकी चोरणाऱ्या मलकापूर तालुका कराड परिसरातील एका संशयित चोरट्यास शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाच्या पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडून दोन लाख पन्नास हजार रुपयाच्या दहा दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहेत. त्या दुचाकी शहर व परिसरातून चोरल्याची कबुली त्याने दिली आहे. त्याच्या टोळीत अन्य तिघांचा समावेश आहे. त्याचीही डीबी पथकासह अन्य दोन पथकांकडून तपासणी सुरू आहे. मागील काही महिन्यापासून शहर परिसरातून दुचाकी चोरीचे प्रमाण वाढले होते. त्यासंदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास तात्काळ गुन्ह्याचा छडा लावण्याचे आदेश दिले होते. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.